चॅनलवर. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत महाराष्ट्रातील वेगवेगळ्या बाजार समितीमधील तूर या शेतमालाचे बाजारभाव. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तूर बाजारभाव जालना बाजार समिती जालना इथे 6642 क्विंटलची आवक होती. कमीत कमी 6000 रुपये, जास्तीत जास्त 7500 रुपये, त्याचप्रमाणे 7300 रुपये ॲव्हरेज दर तुरीला भेटला. तूर बाजारभाव मुरुम बाजार समिती मुरुम इथे 1684 क्विंटलची आवक होती. कमीत कमी 6800 रुपये, जास्तीत जास्त 7740 रुपये, त्याचप्रमाणे ॲव्हरेज दरसुद्धा 7740 रुपये तुरीला भेटला. तूर बाजारभाव कर्जत बाजार समिती कर्जत इथे 1359 क्विंटलची आवक होती. कमीत कमी 7000 रुपये, जास्तीत जास्त 7200 रुपये, त्याचप्रमाणे 7000 रुपये ॲव्हरेज दर तुरीला भेटला. बाजार समिती जालना इथे कमीत आवक होता 1275 क्विंटलचा. कमीत कमी 6800 रुपये, जास्तीत जास्त 7800 रुपये, त्याचप्रमाणे ॲव्हरेज दरसुद्धा इथे सेमच होता. तूर बाजारभाव करमाळा बाजार समिती करमाळा इथे 1107 क्विंटलची आवक होती. कमीत कमी 6500, जास्तीत जास्त 7525, त्याचप्रमाणे 7300 रुपये ॲव्हरेज दर तुरीला भेटला. तूर बाजारभाव माजलगाव बाजार समिती माजलगाव इथे 732 क्विंटलची आवक होती. कमीत कमी 6100 रुपये, जास्तीत जास्त 7246 रुपये, त्याचप्रमाणे 6900 रुपये ॲव्हरेज दर तुरीला भेटला. तूर बाजारभाव मेकर बाजार समिती मेकर इथे 700 क्विंटलची आवक होती. कमीत कमी 6000 रुपये, जास्तीत जास्त 7300 रुपये, त्याचप्रमाणे सर्वसाधारण दर इथे 6900 रुपये तुरीला भेटला. तूर बाजारभाव चांदूर बाजार बाजार समिती चांदूर बाजार इथे 601 क्विंटलची आवक होती. 6250 ते 7100 या दरम्यान इथे तूर या शेतमालाला बाजारभाव भेटला. तूर बाजारभाव चोपडा बाजार समिती चोपडा इथे 6000 क्विंटलची आवक होती. कमीत कमी 6161, जास्तीत जास्त 7152, त्याचप्रमाणे 6835 रुपये ॲव्हरेज दर तुरीला भेटला. तूर बाजारभाव वाशीम अनसिंग बाजार समिती वाशीम अनसिंग इथे 600 क्विंटलची आवक होती. कमीत कमी 7150, जास्तीत जास्त 7500, त्याचप्रमाणे 7400 रुपये ॲव्हरेज दर तुरीला भेटला. शेतकरी मित्रांनो, तुमची बाजार समिती जर यामध्ये कव्हर नसेल झाली तर कमेंट सेक्शनमध्ये तुमच्या बाजार समितीचं नाव लिहा. नक्कीच मी तुम्हाला तुमच्या बाजार समितीतील बाजारभाव सांगेल. धन्यवाद.